स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते आहे की तुम्हाला सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी लाभो आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. आणि आज आपण पाहणार आहोत रावणाचा विष परिहार. स्वामींच्या ज्या लीला आहेत, अनेक लीला, त्यातलाच आपण एक आज ऐकणार आहोत, रावणाचा विष परिहार. एके दिवशी श्री समर्थ बागेहाळीस गेले. तेथे काही वेळ तेथेच राहून तसेच भर बारा वाजता उन्हातून जाऊ लागले. बरोबर पाच पन्नास मंडळी होती. महाराज म्हणाले, पाहण्यास गंमत, खाण्यास नामत, चला. मंडळीचे भोजन वगैरे काही झाले नव्हते. उन्हाची वेळ होती. एक एक जण पाय मागे घेऊ लागला. असे होता होता चार पाच जण खरे भाविक सेवेकरी मात्र समर्थांजवळ राहिले. त्यात बाबासाहेब जाधव होते. महाराज सुमारे तीन वाजण्याच्या सुमारीस इडगी गावात जाऊन मारुतीच्या देवळात उतरले. गावकऱ्यांनी हुक्का आणून दिला, तो घेतला नाही. असो, पुढे चार वाजण्याच्या सुमारास त्या गावचा रावण्णा नावाचा वाणी आपल्या शेतात नांगरीत होता. त्याचे शेत नांगरत होता तो. त्यास सर्पदंश होऊन लहरांवर लहरा येऊ लागल्या आणि त्याचे आप्तमंडळींनी त्यास एका कमळ्यात घालून मारुतीचे देवळात आणून बसवले. विष अंगात भिनून रावण्णा गतप्राण झाला. श्रींचे सेवेकरी मजा पाहतच होते. त्यापैकी बाबासाहेब जाधव यांनी रावणास आराम पडावा म्हणून सहज महाराजांचा जोडा घेऊन त्याच्या डोकीवर नेऊन ठेवला. भक्तांनी कोणतीही गोष्ट केली तरी भक्ताभिमानी समर्थास शेवटास न्यावी लागेलच. रावणाचे मस्तकावर आपला जोडा ठेवलेला पाहताच महाराज निजलेले होते. ते एकाएकी खाडकन उठून बसले.
आणि रागाने संतप्त होऊन, हत तुझ्या आईला गध्या गाढवा, मुर्द्याच्या डोकीवर जोडा कशाला ठेवलास, असे म्हणून बाबासाहेब यांस महाराज फारच रागवले आणि शिव्या देऊ लागले. देवळात मनुष्यांची गर्दी वाढली होती, पण महाराज रागवलेले पाहून सर्वजण पळून गेले. दोन इसम मात्र रावणास धरून राहिले. बाबासाहेबही भीतीने लांब जाऊन उभे राहिले. महाराजांनी आपल्या डोकीतील टोपी काढून रागाने फेकून दिली. त्याप्रमाणे कफणी काढून फेकून दिली. शेवटी रागाने लंगोटी फेडून महाराज दिगंबर झाले. बाबासाहेब एका कोपऱ्यात लपून उभे होते. त्यास त्यांनी जवळ बोलवले. बाबासाहेब थरथर कापू लागले होते. त्यांचे पाऊल पुढे पडेना. ए भोसडीच्या, ए चोदीच्या अशा शिव्या मिळाल्यावर एक पाऊल पुढे टाकून भीत भीत ते श्रींजवळ आले. भोसडीच्या मुर्द्याच्या डोकीवर जोडा ठेवण्यास तुला कोणी सांगितले, असे महाराजांनी म्हणताच बाबासाहेबांच्याने जबाब देवेना. मग आपल्या डोकीचे पागोडे काढून भुईवर आपटण्यास त्यांना सांगितले. मग अंगरखा काढून आपण्यास आपटण्यास सांगितला. तसे त्यांनी केले. पण बाबासाहेबांस अशी भीती वाटली की महाराज स्वतःप्रमाणे मलाही दिगंबर करतात की काय, कोण जाणे. पण तसे काही घडले नाही. महाराजांनी आप्पासाहेबांस आज्ञा केली की रावणाच्या कानात त्यांचे नाव घेऊन हाक मार. त्यांनी हाक मारली, पण जबाब मिळाला नाही. मोठ्याने हाक मार म्हणून श्रीनी पुन्हा आज्ञा दिली, पण काही उपयोग झालेला नाही. मग दोन्ही कानात मोठ्याने हाक मार अशी तिसऱ्याने आज्ञा केली. तेव्हा बाबासाहेबांनी रावण्णा रावण्णा म्हणून मोठ्याने दोन्ही कानात हाका मारल्या. त्या सरसा रावण्णा सावध होऊन डोळे उघडून लोकांकडे टकमका पाहू लागला. सर्व मंडळीस सर्व मंडळीस हे आश्चर्य बघत होते सगळेजण. आनंद झाला सर्व मंडळींना. सर्वांनी स्वामीनामाचा जय जयकार केला. मग थोड्या वेळाने रावण्णा चांगला सावध झाला व आपल्याला भूक लागली आहे, काहीतरी खाण्यास द्या असे म्हणाला. आप्त मंडळींनी त्यांना काय खाण्यास द्यावे म्हणून महाराजांना विचारताच बोटव्याची खीर खावयास द्यावी. त्याप्रमाणे तात्काळ सिद्धता करून रावणास बोटव्याची खीर व महाराजांकरता खीर व इतर पदार्थाचे ताट भरून आणले. रावणाने खीर खाल्ली. सर्प चावला असता दूध घेऊ नये, दूध देऊ नये त्या माणसाला. लोकांचा गैरसमज होता. पण प्राणदाते समर्थ असल्यावर दूध काय, विष दिले तरी काही व्हायचे नाही. असो, रावणाने खीर खाल्ली व तो पुन्हा चांगला हुशार झाला. केवळ आपल्या पादुका चरण पादुका भक्ताने भक्तावर ठेवल्याचा अभिमान दीनदयाळ स्वामींनी धरून प्रेतवत झालेल्या रावणास प्राणदान दिले होते. असे अगाध वैभव पूर्णपणाने वर्णन करण्यास मानव समर्थ नाही. महाराजांस वाढून ठेवलेले अन्न ताट चांदण्यास व मारुतीस नैवेद्य दाखवण्यास सांगून बाबासाहेबांस देण्यास सांगितले. बाबासाहेबांनी यथेच्छ भोजन केले. त्या दिवशी महाराजांना निव्वळ उपवास पडला. दुसऱ्या दिवशी ते रामपुरास गेले. तेथे पाटलांकडे स्नान घालून पूजा वगैरे करून त्यांना भोजन दिले. अशा प्रकारे ह्या स्वामींच्या लीला तर तुम्हाला माहीतच आहेत. तर स्वामी भक्तानो, माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना.